हल्ली खून, बलात्कार यासारख्या घटना रोज आपल्या कानावर येत आहेत. त्यातल्या त्यात आपल्याच माणसाकडून हत्या होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असल्याचं दिसून येतंय. त्यातही लक्षात घेऊन पाहिलं तर प्रेम प्रकरणाच्या घटना आणि त्यातून तयार होणारे भांडण, तिरस्कार, द्वेष आणि त्याचा शेवट थेट हिंसेपर्यंत जातो. गेल्या काही दिवसांमध्ये अशाच काही घटना मोठ्या चर्चेत होत्या. त्या चर्चा थांबतात न थांबतात आता पुन्हा एक नवीन बातमी पुढे येते. म्हणजे ज्याच्यावर आपण इतकं प्रेम करतो तोच व्यक्ती अत्यंत क्रूरपणे कसा वागू शकतो असा प्रश्न या घटनेनंतर सगळीकडे विचारला जातोय. नेमकी घटना काय घडली आणि नेमकं प्रकरण काय या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. गुरुग्राममध्ये एका माणसाने आपल्या लिव्ह इन मध्ये असलेल्या पार्टनरची हत्या करून तिचे बॉडीचे तुकडे केले असल्याची माहिती पुढे येते. विशेष म्हणजे ही घटना जवळपास 6 महिन्यानंतर पुढे येते. म्हणजे घडलेली ही घटना केवळ एका व्यक्तीच्या क्रूर्याची गोष्ट नाहीये, तर समाजातील लिव्ह इन नात्यांविषयी असलेल्या अपुऱ्या समजुतींचाही एक कडू परिणाम आहे. 32 वर्षाच्या पूजा नावाच्या या महिलेचा तिच्या लिव्ह इन पार्टनर मुश्ताक अहमद यांनी निगरून खून केला आणि तिची बॉडी टनकपूर रोडवरील नाल्यात फेकली. ही घटना तब्बल 6 महिने उघडकीस आली नाही आणि जेव्हा आली तेव्हा समाज, प्रशासन आणि न्यायव्यवस्थेच्या गाभ्याला हादरा देणारी ठरली. आता नेमकं झालं असं होतं की पूजा ही मूळची नानकमत्ता उधमसिंह नगर जिल्ह्यातील बंगाली कॉलनीतील रहिवासी होती. ती आणि तिची बहीण एका स्पामध्ये काम करत होत्या. या दरम्यान मुश्ताक आणि पूजाची पहिली भेट रुद्रपूर रोडवेज बसमध्ये झाली होती. दोघेही उत्तराखंडचे असल्यामुळे त्यांच्यात मैत्री झाली. मध्यंतरी पूजाच्या आईची तब्येत खराब होती, त्यामुळे ती मुश्ताकची टॅक्सी घेऊन 2-3 वेळा आईला भेटायला गेली आणि याच दरम्यान त्या दोघांची ओळख वाढत गेली. मुश्ताक सितारगंज तालुक्यातील गौरीखेडा गावचा रहिवासी असून तो कॅब चालवत होता. या दोघांची ओळख झाल्यानंतर त्यांच्यात मैत्री झाली आणि त्यानंतर हळूहळू त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. एकमेकांवर प्रेम जडल्यामुळे त्यांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला आणि ते नंतर लिव्ह इन मध्ये राहायला लागले. त्यानंतर काही काळ लोटल्यानंतर पूजाने मुश्ताककडे लग्नाची मागणी केली, पण मुश्ताकचा मात्र तिच्याशी लग्न करायचा हेतूच नव्हता. आता अशा परिस्थितीत नेमकं काय करावं हे पूजाच्या लक्षात येत नव्हतं. अर्थात त्यांच्यात सारखी भांडणं होत होती. असंच ऑक्टोबर 2024 मध्ये देखील भांडण झाल्यानंतर पूजाला गुरुग्राममध्ये सोडून तो उत्तराखंडला परत गेला. पण नंतर तिला एक महत्वाची गोष्ट माहिती झाली, ती म्हणजे मुश्ताकने गावाकडे जाऊन लग्न केलं होतं. म्हणजे नोव्हेंबर 2024 मध्ये मुश्ताकने पूजाला न सांगता दुसऱ्याच एका मुलीशी लग्न केलं. ही गोष्ट समजल्यावर पूजाने संताप व्यक्त केला आणि उत्तराखंडमध्ये येऊन त्याच्याशी वाद घातला. मुश्ताक समजून सांगण्याचा प्रयत्न करत होता असं बोललं जातं, पण अर्थात इतका मोठा धोका भेटल्यानंतर साहजिकच पूजा ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. त्यानंतर 16 नोव्हेंबर 2024 ला मुश्ताकने पूजाला बहिणीच्या घरी बोलावून घेतलं. तेथून तिला तो टनकपूर रोडवरील अंडरपास जवळ घेऊन गेला. वाद अधिकाधिक वाढत गेल्यानंतर त्याने तिचा गळा चिरून हत्या केली. नंतर तिचं शरीर एका चादरीत गुंडाळून नाल्यात फेकून देण्यात आलं. विशेष म्हणजे त्यानं तिचं डोकं वेगळं करून वेगळ्या पोत्यात ठेवलं होतं. महत्वाचं म्हणजे तो अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये.
अर्थात घटनेनंतर 6 महिने पूजा गायब असल्यानं तिच्या बहिणीने डिसेंबर 2024 मध्ये सेक्टर 5 पोलीस ठाण्यात तिच्या बेपत्ता होण्याची तक्रार दिली होती. त्यानंतर हरियाणा पोलिसांनी तपास सुरू केला आणि मोबाईल लोकेशन ट्रेस करत मुश्ताक पर्यंत पोहोचले. म्हणजे संशयाची सुई मुश्ताक जवळ पोहोचली होती, म्हणून सितारगंज मधून त्याला अटक करण्यात आली. त्याला अटक केल्यानंतर कसून चौकशी देखील झाली. पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं खुनाची कबुली दिली आणि पोलिसांना त्या नाल्यापर्यंत घेऊन गेला. पोलिसांनी पूजाचं धड आणि कपडे शोधले, ते तिचेच आहेत का याची ओळख पटवण्यासाठी तिच्या भावाची मदत घेण्यात आली. तिच्या भावाने कपड्यांवरून ओळख पटवली. त्यानंतर पोस्टमॉर्टम करण्यात आलं. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यानंतर तिची हत्या निश्चित झाली, पण तिचे डोके अद्यापही पोलिसांना मिळालेले नाही. त्यामुळे हे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचं होत चाललंय. आता ही संपूर्ण घटना श्रद्धा वालकर प्रकरणाची आठवण करून देणार आहे. दोन्ही घटनांमध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये महिलांच्या जीवावर बेतलं आहे. अशा घटना समाजात लिव्ह इन नात्यांबाबत असलेल्या अनभिज्ञतेचा, असुरक्षिततेचा आणि स्त्री पुरुष नात्यातील सन्मानाच्या अभावाचा गंभीर इशारा देणारे आहेत. खरं तर अशा घटनांवरून स्पष्ट होतं की महिला आणि त्यांची सुरक्षा केवळ कायद्यापुरती मर्यादित न राहता मानसिक, सामाजिक आणि भावनिक आधाराचीही नितांत गरज आहे. सध्या मुश्ताक अहमद पोलीस कोठडीत असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे आणि पूजाच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. पूजाचा खून ही एक वैयक्तिक शोकांतिका नसून एक सामाजिक आरसा आहे. स्त्रियांच्या आत्मनिर्भरतेसह त्यांचे नातेसंबंध, त्यांच्यातील सुरक्षितता आणि पुरुषांच्या मानसिकतेतील बदल या सर्व बाबींवर समाजाला पुन्हा एकदा नक्कीच विचार करावा लागणार आहे. पण या अशा घटनांचे प्रमाण का वाढत असावं, याच्या पाठीमागे नेमकं कारण काय असावं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचं चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.